नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना OBC प्रवर्गातून सरसकट आरक्षण मिळावं यासाठी मराठा जनजागृती शांतता यात्रा परवापासून सुरू केली आहे. परवा हिंगोलीत, काल परभणीत, तर आज त्यांची <clears throat> जनजागृती शांतता यात्रा आज नांदेडमध्ये असेल, तर उद्या ती लातूरला असेल आणि 10 जुलैला धाराशिव शहरात. धाराशिव शहर आणि जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या सर्व पदाधिकारी आणि सहकाऱ्यांनी जागोजागी या जनजागरण यात्रेला मोठ्या संख्येने मराठा समाजानं सहभागी व्हावं यासाठी सर्वत्र गाठीभेटी, बैठका याचा धडाकाच लावला आहे. त्यामुळं 10 जुलैची मराठा जनजागृती शांतता रॅली ही न भूतो न भविष्यतो अशी धाराशिव शहरात होईल असंच अनेकांचं मत आहे. ही मराठा जनजागृती शांतता यात्रा सोलापूर धुळे मार्गावरील अहिल्याबाई होळकर चौकातून सुरू होईल आणि तिचा शेवट छत्रपती शिवाजी महाराज चौकात होईल आणि तेथेच मनोज जरांगे पाटील जमलेल्या बांधवांना मार्गदर्शन करणार आहे. असो, काल रात्री 8, 7:45, 8च्या दरम्यान उस्मानाबाद शहर व जिल्ह्यात सर्व सर्व दूरपर्यंत मुसळधार पाऊस पडला. उस्मानाबाद धाराशिव शहरात तर जवळपास तो 1.5-1.75 तासापर्यंत होता आणि त्यामुळं धाराशिव शहरातील नागरिकांना रस्ता कसा पार करावा, रस्त्यानं कसं मार्गक्रमण करत घर गाठावं याची फिकीर पडली होती. बसस्थानकात, त्याचबरोबर <clears throat> Chhatrapati Shivaji Maharaj चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंतच्यामध्ये संजीवनी रुग्णालयासमोर साचणारं काय दर पावसाळ्यात साचणारं पाणी यातून मार्ग काढत आणि चिखल दगडधोंड्याचे असलेले मार्ग यातून मार्ग काढत त्यांना आपलं घर गाठावं लागत होतं. साहजिकच त्यामुळं अनेकांना नाहक त्रास सहन करावा लागला. नेमके काल श्री शेगावच्या श्री गजानन महाराजांच्या पालखीचा मुक्काम लेडीज क्लबच्या मैदानावर होता आणि संध्याकाळच्या वेळेस लोक, भाविक, शहरातील भाविक तिथं पालखीच्या दर्शनाला गेले होते आणि त्यांनाही या मुसळधार पावसाचा सामना करावा लागला. <clears throat> आज पहाटे श्री गजानन महाराजांची पालखी पुढं तुळजापूरकडे मार्गस्थ झाली आहे. त्यामुळं यावेळी पालखीला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर धाराशिवकर उपस्थित होते. जिल्ह्यात पेरण्या जवळपास 90%च्या आसपास पूर्ण झाले, खरीपाच्या पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि पिकंही आता बऱ्यापैकी डोलताना पाहावयास मिळत आहे. त्यामुळं बळीराजा आनंदात आहे. शेतीतील कामे जशी उघडप मिळेल तसं शेतकरी करत असून यावेळी खरीपाचं पीक पदरात पडेल अशी सर्वांना आशा आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.